तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ मस्त असं वातावरण आहे, एकदम मन प्रसन्न होणार. पण सूर्याने अजून दर्शन दिलेलं नाही, थोडंसं आबाळ पण आहे आणि धुकं मात्र भरपूर आहे, धुकं लईच आहे. पक्ष्यांचा चिवचिवाट आहे. आणि टायमिंग म्हणचाल तर सकाळचे आठ सतरा, पण अजून सूर्याचं दर्शन नाही. पक्षींचं कसं चाललंय बघा इथं.
रात्री थोडी झिमझिम झाली का?
हां, झिमझिम झाली रात्री.
रात्री झिमझिम झाली थोडी. म्हणलं पाऊस येतोय काय घेऊन आपल्या तुरी
बाहेरच आहे त्या. आज पिशवी आणा आणि हे करा भरून.
बाहेर. मला एक चिठ्ठी लिहून दे काय काय आणायचं.
हा यादी करून देते तुम्हाला काय काय आणायचं आहे ती, मग घेऊन या. गट्टू कसा मस्त इकडे गारव्याला बसला येऊन.
नाही, आज थंडच नाही ना, त्याच्यामुळे ते बस
हा तेच की, त्याच्यामुळे ते गारव्याला इकडे बसलाय. मातीत बरं वाटतं. मातीत खरं तर गारवा असला तरी माती ऊब देती आणि ऊब असलं तरी गारवा देती, असं मातीचं गुणधर्म आहे.
खूप देते गारवा.
मस्त वाटतंय वातावरण बरं का, पण भीती वाटती पाऊस जरा नुकसान होईल शेतकऱ्यांचं सगळ्याच.
पाऊस पडला की जरा <laughs> नुकसान होईल. हा, आता तुरी आले ते काढायला,
आणि आपली ही कमळ छान आले ती बरं का.
त्याला खड्डा खांदायला पाहिजे का पटकन.
आता काय तुरे झाल्याशिवाय आपल्याला नाही की जमत. आणि हिकडलं पण आपलं फुल, एक फुल सात ते आठ दिवस राहतं.
नाही, सात नाही पाच दिवस राहतात.
नाही नाही खरंच राहतं. कधी काही फुलं पाच, काही फुलं सात दिवस राहते ती. गाई आणल्यात पाण्यावर. सकाळी त्यांना तुरीचं आपलं भुसा ठेवला होता आणि आता बांधू आपण इकडे तुरीच्या रानातच. चल, काल इकडल्या बाजूच्या तुरी गोळा केलेल्या आहेत ना, आता इकडं बांधू ह्यांना. चल चल की पुढं तरी ग. इकडे कडणी हे असे बारीक बारीक तुरीचे झाडाची आहे ती कशी खाती बघा. दोघी बी खात्याला म्हणलं इकडे बांधाव्या. सोम्याला काय नाही मी आणत नाही, कारण ती इसका देतो. हाताला इसका बसला की आगाव काम व्हायचं, त्यापेक्षा नाही सोडलेलंच बरं, त्याला जाग्यावर काहीतरी गवत टाका येईल. गहू आपण मागं उन्हाला ओतलं होतं, ती तसंच बाहेर कागदावर होतं. तर मी आता काय केलं, त्यातलं जोड चाळून घेतलं मोठ्या चाळणीने, म्हणजे ही चाळलेलं सगळं खाली पडलेलं आहे आणि जोड मी इकडे टाकीत भरून ठेवलंय.
ही जोड आहे, तर ही बाजूला काढून ठेवले. आता एवढं काम करून झाले. सौम्या तिकडं लागलाय हे करायला. मला इथं का ठेवलंय एकट्यालाच, मला इथं का ठेवलंय एकट्यालाच असं म्हणतोय ती. तर त्याला मी काहीतरी गवत आणून टाकते हिरवं खायला. ती गेलेत गावात, थोड्या वेळाने येतील, मग त्याला बांधतील तिकडे त्याच्या आईकडं. दळण करायचंय गव्हाचं, अजून बरीच काम आहेत, भांडी आहेत घरात. सकाळपासून सव्वा आठ वाजल्यापासून मी बाहेरच कामाच्या नादी लागलेले. तर आधी ह्याला गवत काढून नेते काहीतरी. पक्षी बघा, सगळ्या रानात पक्षीच आहेत. <laughs> इथं आपलं हे काढून ठेवलंय, ती पण करायचंय. कसं उडते ते, कुठनंही पक्षीच उडते ते. थांब स्वामी, तुला गवत आणते मी. आता ही पालकाची मोठे मोठे मोड आहेत ना, तीच काढून टाकते त्याला. मी इथं मी पालक काढलाय मोठा मोठा, अजून काढती, पण मला इथं फुलं दिसतात बघा, ही करडीची फुलं, लाल पिवळी. आणि याला काटं तर भयंकर असते ना, धरता येत नाही, इतकं भयंकर काटा आहे त्याला. ओ टोचते. ह्याला हात लावू शकतोय आपण, हे पिवळं फुल आहे. आणि जे वाळून गेलंय का त्याला नाही हात लावू शकत, तिला काटं टोचतं ते. आपली भाजी पण झाली खुडून घेतल्यामुळे. आणि नंतर बघा त्याचं बी सुद्धा होतंय, आणि ह्या बियांचं परत तेल होतं.
तर मंडळी आता आपल्याला तूर आणायची इकडं. रात्रीच्याला पाऊस थोडा थोडा झिमझिम आलती, मला तरी काय माहिती, पण सकाळी मी रस्त्यावर बघितलं तर असं पावसाचं थेंब पडलेलं वन दिसलं होतं. तर म्हणलं लवकरात लवकर आज तूर न्यावी. आबाळ आहे पण रात्रीचं काय सांगावं त्याचा विश्वास. गाडा आणावा ट्रॅक्टरचा, मशीन काय तिथं हाय उभाच आहे, नुसतं रिकामी जायचे.
नाही आता पोते भरून ठेवू नुसती, पुन्हा एकदम भरू गाड्यात.
असं करायचं का?
हा
बरं बरं, गच्च बांधून ठेव. खरं पण मी तोंड लावायला काय आणलंच नाही, पिशवी आणल्या पण तोंड लावायला काहीच आणलं नाही.
आता हे काढूनच
तर बरीच मंडळी डाळ डाळ मागायला लागली. तर तुम्हाला मी सांगतो डाळ काय जमणार नाही आपल्याला.
डाळ नाही जमत काढायला.
ज्यांना ज्यांना तुरी पाहिजेत त्यांनी त्यांनी सांगा, कारण डाळ आपल्याला बनवायला इथं आपल्याजवळ मिल कुठं नाही जवळपास, आणि ते घरी तर काय जमणार नाही एवढी डाळ बनवायला. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना तुरी पाहिजे ते त्यांनी मला सांगा, डाळ आपल्याकडे नाही.
डाळीचं कवा करायचं हो, मला जमत नाही डाळीचं करायला.
हां तेच की, हाय ही तर तूर तरी तूर, तशी तर एक जणांनीच मागितली आपली तूर, ते एक ठोकच मी देऊन टाकणार आहे. पण जर कुणाला तूर पाहिजे असेल तर त्यांनी सांगा, नाहीतर एक एक जण माणूस येऊन आपली सगळीच्या सगळी तूर घेऊन जाणार आहे.
आपल्याला आता डाळ येईल तुरीची. हा, ह्याच्यातनं पण फुटकी डाळ जी आहे ती बाजूला तुरी फुटलेली बरोबर आपल्याला येईल न काय करता.
हम्म तसलीच काढली होती आईने गेल्यावर.
ते शिजायला लवकर शिजते ना का पटकन?
लगेच शिजती लगेच, खमंग लागते त्याला, पाण्यात भिजवलेलं नसती काय नसती, त्याच्यामुळे लय भारी.
हां,
ठीक आहे, हाय की एखादी एखादी फुटलेलं.
चाळून हे करून.
ही काही चाळलं ना अशी पडते, मग पुन्हा ह्याच्यातली निवडायची ही डाळ.
हां,
बघा की ह्याच्या जवळ दाखवते,
ती पलीकडे पण पडली आपल्या, त्याच्यातनं पण ती डाळ देते बरोबर, डाळ बरोबर ही पडते आपल्याला.
पलीकडे बी ह्याच्यातनं गेली उडून, पण निवडावं लागते ती, अडकाने असतात त्याच्यात.
हम्म. होय का?
हम्म, एक चाळणीतनं खाली पडते की नाही पडत चाळणीत अडकाने.
आता हे नीट करायचं चालू आहे, काट्या हे काडक्या बाजूला काढायला
त्याला दहा वेळा कुटाणा नको म्हणलं, निवडूनच पोत्यात धरावे.
निवडूनच भरायची ना.
हम्म
बिट्टू का पळाला,
काय तर दिसलं असेल,
दिवस मावळून गेलाय आता. किती फायदा आता लय नाही होणार आपल्याला.
काय होईल तेवढं होईल उद्या बाकीचं.
हम्म. तर आता गायींना न्यायचा टाइम झालाय, गाई वाट बघते ते. त्यांना नेहून मग त्यांना तुरीचं बुसकाट टाकलं होतं खायला, मी खाल्ले का नाही? चिंगीने तर खाल्लंच नसणार आहे, चिंगी सांडला असणार आहे चिंगीनं. नाही, चिंगीने सांडलं तर नाही बरं का, खाल्लं राव, खाल्लं खाल्लं. थोडं ठेवलं ह्याच्यात, थोडं थोडं खाल्ले, म्हणजे बऱ्यापैकी खाल्ले, थोडंच ठेवलंय. त्यांना नेऊ आता. इकडं चालू आहे डाळ बनवायला, मुगाची डाळ ना?
मुगाची नाही, तुरी तुरी
मग काय तुरी येते काय? तुरी भिजू घातले होते.
भिजवून ठेवलं होतं मी, पण त्याला खोट्या नसल्यामुळं दळायला आणि दळण मला येत नाही.
हा
मग आईला म्हणलं डाळ बाहेर करून आणायची, मुलगी लय भोगा करून देते ती, तू ये आणि मला डाळ करून दी, म्हणून आली.
बर, झाली तुरीची डाळ.
त्यात ती जात नवीन आहे, रोळलेलं नाही, त्याच्यावर वाळू दळायची असते. तिला म्हणलं तुरी कर, काय कुत्र्यांना होईल निमी अर्धी, म्हणलं आपल्याला निमी अर्धी.
हम्म.
लय
काय त्यात खराब खराब होती का बघ बरं.
भुगा झालेलं टाकायचं कुत्र्यांच्या पिठात, अं, दळायचं त्यांना.
बर. आणि इकडं चालू आहे मका, त्याच्यात मीठ टाकलं का?
कवळी मका हा टाकलं, भाजली चांगली.
चला हम्म. खायला मस्त लागते आता ही. तेल मीठ लावायचं. करू का बंद आता हे? हा
हा चालतंय काय.
भाजी होस तर सुद्धा दम निघाला नाही, पटकन जेवाय बसलं ते.
चटणी पाहिजे अजून. मका भारी झाली.
मका चांगली लागते. आणि खरं तर सांगू का, मकामुळे पटकन जेवाय बसला, पटकन भाजायचं नाही म्हणून मी आधी भाकरी
गरम गरम ते चांगलं लागते खायला.
<laughs> स्वयंपाक हा देते.
मला थोडी चटणी पाहिजे, चटणी.
इकडं आईचं चाललंय भरडायचं, तिला पण राहू दे म्हटलं सकाळी करू, तर नाही आताच बघायचं होतं. आज गाई सोडली माझ्या मागे सगळ्यांनी.
हम्म?
चटणी देते मी तुम्हाला, थांबा.
हम्म. चटणी चटणी.
विठ्ठल जनाबाई सगळी बसल्यात आईला दळू लागायला. तुरी भरडून घेतल्यात आईने इकडे एवढ्या. आता मूग घेतल्यात भरडायला. <laughs> मुगाची डाळ चांगली होती बरं का.
तिघ जण आहे बरडायला.
मुगाची डाळ भारी होती. आणि घरची डाळ असल्यामुळे काय होतं, याला साल्ट राहतं, राहिलंच नाही पाहिजे सकाळपर्यंत काय सुद्धा काम. हो
म्हणजे आपला अर्धा.
मग तुम्हाला भांडणं लागली होती की दोघांची.
नाही राहत, नाही राहत काय.
साल्ट एखाद एखाद राहतं.
एखादा राहणारच.
हम्म राहतं.
पडलं सगळं हे चालत मग चालत.
ए डोळा अन्न का रे त्यात.
बस काय.
डोळा डोळा नाही रे, डोळ.
बापू लय मग आलं.
बस काय.
हे काय बघ.
लय फास्ट व्हायचं नाही का?
हा सगळं आलं. थांब थांब, आता बाजूला काढू एवढं सर.
ए तुम्ही गोल कर नका रे, आजीला काम वाढवू नका.
मग आलं इकडे बघ की आहे का सर.
हो.
बरं असू दे आता, कोणा कुठं गेला काढा एवढं बाजूला.
बरं जेवायचंय कधी का काम झाल्यावर?
उचलू का?
नाही.
अरे का बस केव्हा करते की.
मी उचलावं लागेल की.
बापू गप.
काय काय नुसतं फिरत आहे.
जमतंय का?
सरक.
फिरलं फिरलं.
अरे का मी करते ना आता.
बापू थांब, बापू सर मागं थोडं.
अगं दोनच बोट आहे फक्त हाताचे दो दोनाचे दोन दोनच बोट.
बघ बघ दोन माझं. आपलं आई आपलं घरचं तर जातं किती मोठं होतं का.
सरक सरक.
असं नसतं, त्याला खाली मांडी घालून बसावं लागतं मग होतं. खाली सांडू नका टाकताना.
फिरव.
हे आजीने खुटा लय आपदून बसवलाय, उपटून काढला की आजीला रागाला जाईल मग. आजी हसती त्यांचं. आजीला बोलवलं नसतं की अरे तुम्ही अशी कामं केली असती तर. कशी हसते ती नुसती गपचूप गपचूप. मजा वाटते यांना, मजा वाटती. शिकून घ्या, बरं झालं शिकून घ्या पुढच्या वेळेस डाळ करायला.
बापू बस कर आता.
ओय.
ते कशावर असतं बरं करायचं
अगं तू टाका नाही जास्त जास्त काय मला बोलती.
घास टाकण्यावर असतं बाई, खरं आहे त्याचं.
सर बापू सर माग नाही सर.
अरे उठ की, माझ्या का बसल्या पाहिजे.
भरून घे बाजूला तेवढं तेवढं बाजूला भरून घे.
ए चला जेवण करू आधी आणि मग पुन्हा बाकीचं बघू. चला.
ए, बस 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 चल.